पोलीस शिपाई हा पोलीस खात्याचा महत्त्वाचा कणा आहे, असे प्रतिपादन सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले. शुक्रवारी सकाळी सोरेगाव येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा येथे नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचलन समारंभ उत्साहात पार पडला. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार हे बोलत होते. यावेळी मैदानावर उत्साही वातावरणात शिस्तबद्ध पद्धतीने पोलिसांनी संचलन केले. त्याचे निरीक्षण प्रमुख पाहुण्यांनी केले. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा सोरेगाव येथील कवायत मैदानावर नवप्रविष्ट पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र अडुसष्टचा दीक्षांत संचलन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमात राज्य राखीव पोलीस बल क्रमांक दहा समादेशक डॉक्टर प्रशांत अमृतकर, पोलीस उपायुक्त गौहर हसन, पोलीस उपायुक्त विजय कबाडे तसेच प्रशिक्षणार्थीचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नवनियुक्त आणि ज्यांचं दीक्षांत समारंभ पूर्ण झाला अशा पोलिसांनी आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा असा जो स्वप्न असतो तो स्वप्न पूर्ण झाल्याचं पाहून डोळ्यात जणू त्यांच्या आनंदाचे अश्रू वाहत होते. अनेकांनी आपल्या आई वडिलांची आठवण काढून त्यांना मिठी मारली, तर अनेकांनी आपल्या आई वडिलांना सल्यूट देखील मारले. एकाने तर चक्क आपल्या वडिलांना आपल्या खांद्यावर घेऊन मोठ्या प्रमाणात आनंद साजरा केला. असा हा दीक्षांत समारंभ मोठ्या उत्साहाने पार पडला. सदर दीक्षांत संचलन सोहळ्याचे प्रास्ताविक समादेशक डॉक्टर अमृतकर यांनी केले व आभार सहाय्यक समादेशक महेश मते यांनी केले.